आजच्या व्हिडिओमध्ये मांजर जर आडवी गेली तर कामाला जावं का असं एक जणानं मला विचारलं, म्हणून आजचा व्हिडिओ हा तयार करत आहे. मांजर हे राहूचं प्रतीक सांगितलं आणि हा जल जलंधर जो होता त्याने देवावर स्वारी केली, देवांना जिंकून घेतलं, बंदीत टाकलं आणि देवांना त्रास देऊ लागला. म्हणून नारद मुनी, सर्व देव ह्यांची मीटिंग झाली. एकत्र येऊन ह्या जलंधराचा कसा बंदोबस्त करायचा आणि ह्याच्या त्रासातून कसं मुक्त व्हावं असं सर्वजण बोलू लागले. हा जलंधराचा मृत्यू तर महादेवाच्या हातून आहे आणि ह्यानं जर काही अपराध नाही केला तर महादेव ह्याला विनाकारण मारणार नाहीत. आणि आता काय करावं असा विचार करत असताना नारद मुनी देवांना म्हणाले, तुमचा चिंता दूर करण्याचा मी प्रयत्न करतो. आणि नारद मुनी जलंधराकडे गेले आणि जलंधराला म्हणाले, तू राजा आहेस, शौर्यवान आहेस, तुझ्याकडं लक्ष्मी आहे, धन आहे, काहीच कमी नाही, पण तुझ्याकडं एक कमी आहे असं मला वाटतं. तेव्हा जलंधर म्हणू लागला, मुनिराज काय कमी आहे माझ्याकडं? तेव्हा नारद मुनी म्हणाले, अरे तुझ्याकडं सर्व आहे, परंतु सुंदर असं श्रीरत्न तुझ्याकडं नाही. तेव्हा जलंधर नारद मुनीला म्हणू लागला, मुनिराज तुम्ही कुठं माझ्या योग्यतेची स्त्री बघितली का? बघितली असेल तर सांगा. तेव्हा नारद मुनी म्हणाले, हो जलंधरा, मी अशी स्त्री अरण्यामध्ये बघितलेली आहे. अरण्यामध्ये एक योगी राहतो आणि त्याच्याकडं अशी मनोरमा अशी अतिशय सुंदर अशी स्त्री आहे. तो डोंगरामध्ये, पर्वतामध्ये, गुहेमध्ये राहतो, दिगंबर अवस्थेमध्ये फिरतो, भूतात राहतो, नेहमी ध्यानात असतो, योगी आहे, परंतु त्याच्याकडं अतिशय सुंदर अशी मनोरमा स्त्री आहे. तेव्हा जलंधराने राहूला बोलावून घेतलं आणि सांगितलं, जा तू त्या योगी जो आहे शिव त्याच्याकडं जा आणि त्याला त्या स्त्रीची मी मागणी केली असं सांग. राहू गेलेला आहे. राहूला सांगितलं जलंधरानं, त्यांना मन तुम्ही योगी आहात, तुम्ही दयाळू आहात, तुम्ही देवाचे देव आहात आणि तुमची जी स्त्री जी आहे ती अतिशय सुंदर आहे आणि तुम्ही तर भूतामध्ये राहता, नेहमी ध्यानस्थ असता, अशा सुंदर अशा स्त्रीला तुम्ही अरण्यामध्ये डोंगरामध्ये ठेवून एकटीला ठेवून फिरता, तर तुम्हाला कशाला एवढी सुंदर स्त्री? ती मी राजा आहे आणि मी रत्नाचा भोगी राजा असतो, म्हणून तुमची स्त्री मला द्या.
असं निरोप मी पाठवला आहे असं महादेवाला जाऊन सांग, असं जलंधरानं राहूला सांगितलेलं आहे. राहू महादेवाकडं गेला आणि महादेवाला सांगितलं, तुमची स्त्री जलंधरानं मागितलेली आहे, तुम्ही योगी दिगंबर, तुम्हाला कशाला अशी स्त्री, ही सुंदर मनोरमा स्त्री मला द्या, मी राजा आहे, मी रत्नाचा भोगी आहे, असं सर्व काही ह्या राहूनं महादेवाला जाऊन सांगितलेलं आहे. महादेवाला क्रोध आला आणि महादेवाच्या शरीरापासून एक पुरुष निर्माण झाला आणि राहूला खाऊ लागला. त्याचं नाव कीर्तिमुख हा निर्माण झाला आणि राहू निरोप घेऊन आला होता म्हणून हा राहूचे हातपाय खाऊ लागला. तेव्हा राहू शिव परमात्म्याच्या पायावर पडला आणि म्हणू लागला, देवा मला वाचवा, माझं संरक्षण करा. आणि शरण आली त्याची राहूने दोष, शरण जो येतो त्याचे दोष खाऊन टाकणारा, कुणावरही कृपा करणारा, भस्मासुरासारख्यावर सुद्धा देव दैत्य गंधर्व मनुष्य सगळ्यावर कृपे दृष्टी कृपेची दृष्टी टाकणारा हा शिव परमात्मा. त्यानं राहूवरही कृपा केली आणि कीर्तिमुखाला सांगितलं, राहूचे हातपाय शरीर खाऊ नको म्हणून. तेव्हा कीर्तिमुख म्हणाला, मग मी काय खाऊ, मला भूक लागलेली आहे. शिवपरमात्म्यानं सांगितलं, तुझेच हातपाय खा. तेव्हा राहू ह्या कीर्तिमुखानं स्वतःचेच हातपाय खाल्लेले आहेत, फक्त त्याचं मुख शिल्लक राहिलं आणि ती मुख कीर्तिवान झालेलं आहे. हे जे मुख आहे कीर्तिमुखाचं, हा जो कीर्तिमुख आहे तो शिवाचा द्वारपाल आहे. महादेवाच्या मंदिराची कमान असते, त्याच्यावर जीभ बाहेर काढलेलं एक मुख असतं आणि तेच ह्या कीर्तिमुखाचं मुख आहे. हे भक्ताचे संकट दूर करतो. अशा प्रकारे हा कीर्तिमुख हा शिव परमात्म्याचा द्वारपाल आहे. राहुला शरण आल्यामुळं शिव परमात्म्यानं मस्तकावर शिव जवळ घेतलं आणि गळ्यामध्ये राहू येऊन बसला. तेव्हा मस्तकावर चंद्राचं अमृत कुंभ होतं आणि त्या अमृत सांडू लागलं, ते गळ्यामध्ये आलं आणि राहूचे अनेक मस्तक तयार झाले. महादेवाच्या गळ्यामध्ये दाढी मिशा असणारे जे मस्तक आहेत ते राहूचे आहेत आणि जे कवटे आहेत ते पार्वती मातेच्या भवानीच्या शक्ती स्वरूपा जी आहे तिच्या एक्कावन्न अवतार झाले. ह्या एक्कावन्न अवताराच्या ह्या कवटीची माळ परमात्म्यानं धारण केलेली आहे. दाढी मिशा असणारे जे मुंडके आहेत परमात्म्याच्या गळ्यामध्ये ते राहूचे आहेत. अशा प्रकारे राहूला शिव परमात्म्यानं अभय दिलं. आणि हाच राहू जो आहे तो मांजर जर आडवी गेली तर राहूचं प्रतीक असल्या कारणानं राहुये नमः म्हणावं किंवा शिवपरमात्म्याचं नाव जरी घेतलं, ओम नमः शिवाय, शिवपरमात्म्याचं शंकरा शिवहरा कोणतंही नाव हजार नावामधलं नाव घेतलं तरीसुद्धा तो दोष निघून जातो. म्हणून कामाला जाताना राहुये नमः म्हणा किंवा महादेवाचं नाव घेऊन कामाला जा, काहीच अडथळा येणार नाही. अशा प्रकारे मांजर जरी आडवी गेली तरीसुद्धा काही अडथळा येणार नाही आणि ही मांजरे आडवी गेलेला दोष तुम्हाला बाधित होणार नाही. अशा प्रकारे हा मांजर जर आडवी केली तर कामाला जावं का ह्या प्रश्नाचं उत्तर सांगणारा हा व्हिडिओ आहे. तर सरळ कामाला जावं, तुमचं काम नक्की होईल. माझा जर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब आणि लाईक करा.